मी निघालेली आहे आणि आता मी माया माहेरी चालली माझ्या आईकडे. रात्रभर मी माझ्या बहिणीपाशी होती मी. आता वाजल्या सकाळच्या 8 वाजलेल्या आहेत त्या. हां, इंदापूरमध्ये आहे मी.
इंदापूरमध्ये आहे.
तर आता इंदापूरवरनं बस किंवा रिक्षा इथून पण 18 किलोमीटर अंतरावर आहे ना ग?
आता फिरवली.
का कुठे आहे? 18 किलोमीटर अंतरावर आहे ना?
बावडा ना?
हां, 18 किलोमीटर अंतरावर.
हो हो.
मग आता बसने जायचंय का कशाने, रिक्षाने जायचंय?
18 नसेल, किती आहे माहिती.
बरं, आता बसने जायचंय का रिक्षाने जायचं असल्या?
बसने.
बसने का? ती डुगडुगे नाही लागत का?
नाही.
नाहीत का? मग आता बसने जायचं, तर बस बी कधी लागते माहीत नाही. त्यासाठी आता मग आता व्हिडिओ असंच बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू मी तुम्हाला दाखवत राहीन. घरी गेल्याच्या नंतर बघा आता घरचं कसं आहे काय आहे तुम्हाला दाखवतच राहीन. पुढं पुढं तुम्ही बघत राहा. मी इंदापूरमध्ये आलेली आहे बस स्टँडला आईकडे जाण्यासाठी. इंदापूरमध्ये होतो बहिणीच्या घरी.
सकाळचं बंद असतं म्हणा सगळं.
हो ना, सगळं बंद असतंय सकाळचं, सगळं बंद. आता बस कधी भेटणार आहे माहीत नाही मला.
थोड्या वेळाने चालू होईल.
मला माहीत
थोड्या वेळाने चालू होईल.
बस कुठं लागते रे का?
तिथे लागली, चल. लागली आता बस.
लागली का बस?
तिथं आता चालू आहे.
बस लागलेली आहे. माझी पर्स बघितली का रे का तू? पर्स मी ठेवली का आतमध्ये? ते बघा बस लागलेली आहे. कुठे कुठली बस लागली रे का सांग बरं.
इंदापूर बारामतीची आहे.
ही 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 कुठली आहे बस बघ बरं, विचारून नाही बरं.
थांब ना बघू. इंदापूर गंगावळ.
अकलूज कुठली लागली बघ बरं. ही माझी बहीण आहे. बस कुठली लागली माहित नाहीये. ही माझी बहीण आहे, त्या बहिणीच्या घरी मी होते. आता माझ्या माहेराला जाताना बस लागते ना, ती माहित नाही आता कुठं कधी लागणार नाही, कारण की माहित नाही मला. काय आलं बसचं काय झालं?
ते बारामतीची बस.
बारामतीची मग इथं विचारायचं का?
हा.
बस कुठे लागते विचारायचं का? पण किती वेळात लागते किती वेळात नाहीये. मला नंतर परत घरी जाऊन एक तर तासभरच थांबू आई पैशी, मग नंतर लगेच निघू बरं का ग.
लागते बस.
मला परत पुण्याला निघायचंय.
बस स्टँड बघ केवढं मोठं आहे. ही माझी बहीण आहे, बसला विचारायला चालली आहे. काय झालं ग? हा का? आता मी माहेरी निघाली, बावड्याच्या बसमध्ये बसलेली आहे मी. हे बघा, आज बसमध्ये काही गर्दी नाहीये. पुण्याला जाताना भरपूर गर्दी राहते. आता माझ्या माहेरी चालली आहे, बसमध्ये बसलेली आहे मी. इंदापूरमधनं बस लागलेली आहे. तर निघाली मी आता. हे बघा कसं आहे. छान वाटतंय, आनंद वाटतोय. माझ्या माहेरी चालली म्हणून खूप दिवसानंतर खूप आनंद वाटतोय मला. हे बघा, हे बाबासाहेबांचा पुतळा. ह्याला काय म्हणतात ग रेखा?
बुद्ध विहार.
बुद्ध विहार. इथं लग्न वगैरे होतात, कार्यक्रम, साखरपुडा आहे, सगळं होतं. बर्थडे वगैरे साजरा होतात तिथं, आहे ना?
हा.
हा, किती छान आहे. मला खूप आनंद होतोय की माझ्या माहेरात मी आली एवढ्या खूप दिवसानंतर. खूप खूप छान वाटतंय मला. किती छान वाटतंय.
इंदापूर तालुक्यातलं बावडा गाव आहे.
हा, इंदापूर तालुक्यातलं बावडा गाव आहे. हे बघा, आता मी दर्शन घ्यायला चालली आहे बाबासाहेबांचं. मला एवढा आनंद वाटला, खूपच आनंद वाटायला लागला हे सगळं बघून. बघा, इथं लग्न वगैरे, साखरपुडे सगळे कार्यक्रम होते इथं. पहिलं तर खूप छान होतं, पण आता जरा झाडं वगैरे किती छान होती ग पहिली, खूप सुंदर होती.
हम्म. हा, इथं पाच सात जणांचं मृत्यू झाला जरा.
कुठं इथं का?
हा, या गावात. त्यामुळं शोकाकुल वातावरण आहे.
गावात झालेलं आहे त्यामुळे. हा बघा, किती सुंदर, किती छान. बघा,
जयंतीला, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला खूप सजवत्यात.
हा, जयंतीला खूपच सुंदर सजवतात, खूप म्हणजे खूपच खूप छान. हे बघा, हे बघा, किती सुंदर, किती छान आहे. मला खूप छान वाटायला लागलं. मी माझ्या आईकडे चालले. बस स्टॉपला उतरून आपल्याला किती 15 मिनिटं तर लागत असतील घरी जायला.
हम्म.
15 मिनिटं लागतात बराबर घरी जायला. तर ही छान वाटतंय. खूप दिवसानंतर माझ्या माहेरी मी आलेली आहे आणि खूप छान छान वाटते, खूपच खूप छान वाटतंय.
वा, किती छान वाटतंय.
किती वाजता जरा घरी जायचं आता.
हा, इथं माझे चुलते वगैरे राहतात ह्या साईडला, पण मी बोलत नाही त्यांना. किती छान परिसर वाटतंय, एकदम सुंदर. आणि माझं माहेर मला खूप आवडतं, कारण की मी इथं जन्म घेतलेला आहे त्याच्यासाठी.
बंद कर की लहान.
हे ते भाव वगैरे सगळी बसलेली आहेत, ते बोलत नाही माझ्या संगते. ही माझी वडील घर.
मग
हे पप्पा. हे माझ्या भावाचं घर छोट्या.
काय राणे व्हिडिओ बंद कर. काय बोलावं तर.
झोपली नाही, झोपली. धर असं धर, ही असं राहते.
माझ्या बाळा
हा, काय झालंय काय? हा, उठ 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 उठ. काय झालंय ग? हा, अगं गप गप गप.
आयो.
हा, जेवली का तू? जेवली का? गप गप गप, रडू नको, गप गप, रडू नको.
ए माझ्या बाळानं.
गप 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 गप, रडू नको, गप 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 गप, रडू नको, गप. कुठं लागलं हाताला? इथं लागलंय का? हा हा हा, हाताला लागलंय का? हात अगो बापरे, लय सुजलेत की ग हात. हा, त्याला हाताना कसं काय ग लागलं नाहीये, त्याचा कुठं जाळपेट झाला नाहीये ग. हा, गप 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 ग गप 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 गप
माझ्या बाळा, माझ्या बाळाने किती हात काढले.
आ गप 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 गप, रडू नको, गप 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 गप, रडू नको.
माझ्या चिमणे माझ्याबद्दल.
हा, पाणी देते, थांबा.
तुझा तिने फोटो काढून घेतला का तिकडे कशी झाली, तिला आठवण आली की काढायचं.
आता थांबा. कुठे आहे पाणी? कुठे आहे? कसे कपडे काय ती भांडी बिंडी सगळी घाण झाल्यात ग लय.
मला
मला पाणी अयो.
जाऊ सूज आली हातावर.
तोंड धुवायचंय काय?
नको मला पाणी, नको काय नको मला. मला तुम्हाला डोळं धरून, डोळं भरून बघू दे.
तोंड धु ना, तोंड धु ना आहे.
नको मला, मला नको,
हा,
तोंड धु.
नको मला.
तोंड बिंड धु.